पुनरुत्थानकाळातील सहावा रविवार, वर्ष तिसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, विवाह साक्रामेंत स्वीकारताना ख्रिस्त सभेला साक्षी मानून वधूवर एकमेकांना वचन देतात. सुखात, दुःखात, अडचणीत, आरोग्यात आयुष्यभर एकमेकावर प्रेम करून एकमेकांशी एकनिष्ठ राहण्याचं, आपलं तन मन हृदय अंतकरण एकवटून दिलेल्या वचनाची आपल्या वैवाहिक जीवनामध्ये पूर्तता करणं हे दोघांकडून अपेक्षित असतं. प्रिय बंधू भगिनींनो, लग्नाचा प्रत्येक वर्धापन दिन हा केवळ सेलिब्रेशन आणि मौज मजा करण्यासाठी नसून आपण एकमेकांना दिलेल्या वचनाची पूर्तता आपण आपल्या वैवाहिक जीवनामध्ये कशा प्रकारे करीत आहोत, एकमेकांना दिलेल्या वचनांचं आपण तंतोतंत कर्तव्य दक्षतेने वैवाहिक जीवनामध्ये पालन करत आहोत की नाहीत याचा आढावा घेण्यासाठी, मागे वळून पाहण्यासाठी, आपल्या वैवाहिक जीवनाचं मूल्यमापन करण्यासाठी हा वर्धापन दिन पती पत्नीसाठी एक आठवण आणि एक स्मरण असतं. जिथं एकमेकांवर मनापासून प्रेम असतं तिथं एकमेकांना दिलेल्या वचनाचं पालन केलं जातं, आणि जिथं एकमेकांमध्ये प्रेमच नसतं, केवळ शिक्षण, खानदान, नोकऱ्या आणि एकमेकांचं सौंदर्य बघून केवळ एक औपचारिकपणा पार पाडण्यासाठी दोघं एकत्र आलेले असतात, तिथं प्रेमाविना दिलेलं वचन पाळणं, एकमेकांवरती मनापासून प्रेम करणं, ते लग्न टिकवणं हे कठीण जातं, ही वास्तवता आहे. बंधू भगिनींनो, प्रेमानं एकमेकांना दिलेल्या वचनाचा जे पती पत्नी सिरियसली आणि गंभीरतेनं पाठपुरावा करतात, एकमेकावरती मनापासून प्रेम करतात, अशा वेळी त्यांच्या समोर, त्यांच्या समवेत आणि त्यांच्या सोबत खुद्द परमेश्वर आणि त्याचा ईश्वरी आत्मा नक्कीच असतो. हा पवित्र आत्मा वैवाहिक जीवनामध्ये एकमेकावरती प्रेम असलेल्या पती पत्नीला नेहमी मार्गदर्शन करतो, प्रेरणा देतो. हे लग्नाचं पवित्र बंधन टिकवण्यासाठी कृपा, शक्ती आणि सामर्थ्य देत असतो.
विवाहाच्या प्रसंगी एकमेकांना दिलेल्या वचनाची आठवण पती पत्नी सदोदित करून देतो. एकमेकांवरील प्रेमामुळे, परमेश्वरावरील प्रेमामुळे आणि त्या पवित्र आत्म्याच्या उपस्थितीमुळे पती पत्नीला वैवाहिक जीवनामध्ये खऱ्या सुख सौख्याचा आणि शांतीचा अनुभव घेता येतो. हे प्रेमाचं बंधन आयुष्यभर आणि जीवनभर टिकून राहतो. मग किती अडचणी, कितीही आव्हाने येवोत, किती संकटे आणि दुःख येवोत, त्यांचं एकमेकावरील प्रेम त्यांना धरून ठेवतं, त्यांचं प्रेमाचं बंधन टिकून ठेवतं, प्रेमाचं बंधन अतूट राहतं. कारण एकमेकांवरील प्रेमाबरोबरच प्रभू आणि प्रभूचा पवित्र आत्मा त्यांच्या सोबत असतो, त्यांच्या मनी, त्यांच्या हृदयी वास करतो, निवास करतो, त्यांच्या सोबत वस्ती करतो. बंधू भगिनींनो, आजच्या योहान लिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, ज्याची माझ्यावर प्रीती असेल तो माझी वचने पाळेल, माझा पिता त्याच्यावर प्रीती करेल, आम्ही दोघे त्याच्याकडे येऊ आणि त्याच्यात वस्ती करू. ज्याची माझ्यावर प्रीती नाही तो माझी वचने पाळीत नाही. प्रभूवर असलेली प्रीतीच शिष्यांना विश्वासात टिकून ठेवणार होती. प्रभूवरील प्रीतीच शिष्यांना विश्वासात वाढवणार होती. प्रभूवरील प्रीती शिष्यांना प्रभूचं सुवार्तिक आणि पालकीय कार्य पुढे नेण्यासाठी प्रेरित आणि प्रभावित करणार होती, याची जाणीव प्रभू येशू ख्रिस्ताला होती. आणि म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, ज्याची माझ्यावर प्रीती असेल तो माझी वचने पाळेल. निस्वार्थी, त्यागी, समर्पित प्रेमात खूप ताकद असते, सामर्थ्य असतं आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्तानं हे विधान केलं. प्रभूचं हे कार्य करण्यासाठी परमेश्वराचा कैवारी पवित्र आत्मा तुम्हा सहाय्य करेल, सर्व शिकवील. मी तुम्हा सांगितलेल्या आणि शिकवलेल्या सर्व गोष्टींची आठवण आणि स्मरण तुम्हास करून देईल, असं वचन देखील प्रभू येशू ख्रिस्तानं आजच्या शुभ वर्तमानामध्ये आपल्या प्रेषितांना दिलं. शिष्यांना दिलेल्या वचनाशी प्रभू येशू ख्रिस्त एकनिष्ठ राहिला. शिष्यावरील प्रेमामुळेच त्याने आपला पवित्र आत्मा शिष्यावरती पाठवला.
प्रेषितांचं अस्वस्थ, अस्थिर, अशांत असलेलं मन शांत केलं. चिरकाळ टिकणारी शांती त्यांना दिली. त्यांचं खचलेलं मनोधैर्य वाढवलं. आणि म्हणूनच आजच्या पहिल्या वाचनामध्ये पौल आणि बर्नबा प्रभूचे प्रेषित प्रभूवरील प्रेमाखातर त्याची वचने पाळतात. पवित्र आत्म्यानं जे शिकवलं, जे सांगितलं ते इतरांना सांगतात आणि शिकवतात. हाच पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्त आज आपणापैकी प्रत्येकाला सांगत आहे, तुमचं माझ्यावर प्रेम असेल तर तुम्ही माझी वचने पाळाल. बंधूंनो आणि भगिनींनो, आपण परमेश्वरावरती मनापासून प्रेम केलं, आपण परमेश्वराशी एकनिष्ठ राहिलो, प्रेमानं त्याची वचने पाळली तर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा आपल्या ठाई वस्ती करीत आहे. सुखात, दुखात, अडचणीत, आरोग्यामध्ये, जीवनाच्या प्रत्येक उंबरठ्यावर प्रभू आपल्या सोबत असल्याची आपणास जाणीव होईल. प्रभू येशूनं आपणापैकी प्रत्येकासाठी केलेला त्याग, आपल्यावरील प्रेमापोटी त्यानं कालवारीच्या टेकडीवरती केलेलं समर्पण, प्रेमापोटी प्रभूच्या मुखामधून बाहेर पडलेली ती अभिवचनं, प्रभूने आपल्या प्रेषितांना शिकवलेल्या आणि सांगितलेल्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनं त्या पवित्र शास्त्रात नमूद केलेल्या वचनाची तो पवित्र आत्मा आपणास जाणीव करून देईल. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, जोपर्यंत आपण प्रभूच्या प्रेमात पडत नाहीत, प्रभूने आम्हावर किती प्रेम केलेलं आहे याची जाणीव आपणास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण प्रभूची वचने आपल्या जीवनामध्ये अंगीकारणार नाहीत, ती आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवणार नाहीत. प्रभूवरील प्रेमच आपणास त्याची वचने, त्याच्या आज्ञा, त्याची शिकवण आपल्या जीवनात उतरविण्यास प्रेरित करीत असते. प्रभूचा कैवारी पवित्र आत्मा प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपणापैकी प्रत्येकामध्ये आहे. तो आपणास मार्गदर्शन करण्यास, सहाय्य करण्यास, प्रेरित करण्यास सदैव तत्पर, उत्सुक आणि तयार असतो. प्रश्न एवढाच आहे, प्रभूचा तो पवित्र आत्मा आपणास जे काही सांगणार आहे, जे काही शिकवणार आहे ते विश्वासानं ऐकण्याची, कर्तव्य दक्षतेनं शिकण्याची आणि विश्वासानं आपल्या जीवनामध्ये उतरविण्याची, त्याचं पालन करण्याची माझी स्वतःची तयारी आहे काय?
माझं प्रभूवर खरोखर प्रेम असेल तर त्या प्रभूच्या पवित्र आत्म्याचा आवाज मी विश्वासानं ऐकून त्याच्या वचनाप्रमाणे आणि त्याच्या आज्ञेप्रमाणे मी चालेन. माझं प्रभूवर प्रेम नसेल तर त्याच्या इच्छेप्रमाणे आणि वचनाप्रमाणे चालण्याचा, वागण्याचा, त्याच्या आज्ञा, त्याचे वचन पाळण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मग प्रभूचा पवित्र आत्मा आपल्या सोबत असला काय नसला काय, आपणास काहीच फरक पडत नाही. शेवटी प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, निर्णय माझा आहे. The choice is mine. प्रभूवर प्रेम करण्याचा की न करण्याचा. Whether to love God or to ignore God. प्रभूची माझ्यावर सक्ती नाही की जबरदस्ती नाही. I am totally free to take my own decision. प्रभूवर हृदयी प्रेम असेल तर मी त्याचे वचन पाळेल. माझ्या हृदयात प्रभूविषयी प्रेम नसेल तर त्याच्या वचनाचं मी उल्लंघन करीन. आमेन.